संडी खांदा लाव.
अरे जीव गेला.
इथं, इथं, इथं. आले तिन्ही वाले खाली. काय रे?
सुपारी, सुपारी, सुपारी.
खाता. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप साऱ्या दिवसांनी तर मंडळी होळीचा सण चालू आहे आणि शेवटच्या होळीसाठी होमासाठी आमच्याकडे हळकुंड गोळा करतात आणि हळकुंड गोळा करण्यासाठी वाडीतील सर्व माणसं एकत्र येतात आणि त्यानंतर हळकुंड गोळा केली जातात. तर यावेळी मुंबईकर खूप जास्त प्रमाणात होते आणि हे पाहून खूप छान वाटलं. तर मंडळी, हळकुंड आणण्याचा हा व्हिडिओ असेल तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि आम्ही हळकुंड कशी आणली रानातून वगैरे, तर हे सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हळकुंड आणतानाची गमती जमतीसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
आहेत भरपूर आहेत, दोन दोन घ्यायला लागतील. <laughs> कायला?
मोठ्या मने मार्गावरती आला तू काय तिथे टाइमपास करतोय?
प्रमोद आलो तिकडूनच चल. हा, तिकडूनच जायला लागेल.
किती दिवस आहे?
कोलती लागली सँडी तुला, कोलती लागली.
कोणती लागली होती? मला कोण चावला की काय?
ही बघ, ही कोलतीच आहे, ही कोलतीच आहे. ही बघ, ही पण, ही बघ, ही पण कोलती आहे. ही बघ, ही बघ, ही पण कोलतीच आहे. ही गेली ती. <laughs> दिंडाला दिंडा तुला पिरगळून.
चलो रे.
चलो चलो.
ओ.
माहिती आहे ना?
पायावर गेला.
वर टाका, तिकडे वर टाका, इकडे वडू नका अगदी.
कर इकडे खाली कर.
नाही ते त्याच्या पायावर जाईल.
थांबा. हा, तिकडे खाली कर. इकडून वरती टाकली हा.
अशी कंदालीची वस्तू कालची कुठलीच उचलू नका. हा, त्यान बा सांगितलं ही घेऊन जा, ते बरोबर आहे.
मालक कोण?
बस आता उलटा टाका, म्हणजे हा सर्व घाण आहे ना, ती पडेल.
पलटी मारा.
काय तुला लागली? मग खुजेल त्याचं उलटा हा पलटी मारा.
हे पुढे उचला.
बोल बजरंग.
अरे फिरवला. असा घ्यायला लागेल, असा घ्यायला लागेल. असाच असाच.
दमलास तर सांगा का?
बोल बजरंग. ए, योगा चल. ए, राकेश चल.
दमलास तर सांगा लगेच ती पैसे विसरून.
पाच जण बस झाले.
कोणी नाही एवढा घाबरलास तर मी आलास म्हणून समज.
फिरायला आलाय सर राख्या.
निलू अंक्या, निलू अंक्या दोघे जण या.
ए, मध्ये पण हात लावा तो. मध्ये हात लावा. लावा त्यांच्या त्यांच्या.
वर इकडे.
घ्या पुढे, घ्या पुढे.
काटा आहे, बोर आहे रे.
वरती, खाली, वरती, वरती, वरती. इथं, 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 इथं. पण इथून जायला पाहिजे होतं रे.
इकडे, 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 बरोबर आहे.
एक जोर.
पाय सांभाळ, पाय सांभाळ.
अरे खाली न्यायचं आहे, खाली. संडी खांदा लाव.
समज अभ्या.
दिंडा, दिंडा लाव, दिंडा. इथं खाली भेटेल बघ, तो बघ, त्या इथं बघ, आहे खैराच्या बाजूला आहे बघ. अरे आला, व्हिडिओ पॉज केला.
कलकीच्या बेटे का कोण जन्मेलो?
अरे कांग्रेस!
ए फोदे! ए याने घेतलंय ना बघ कसं योग्यादा खांद्यावर नाही घेतलंय. आता
डेलकी खाली होते. ए, खाली लावा.
तर बांधून ठेवा पाहिजे त्या मोठ्या लाकडाला. हा, गेल्या वर्षी कसे होते ना मस्त दोन लावलेले. ए, अजून एक आहे, अजून एक आहे.
वरती जास्त नको.
परमेत बाजू, परमेत, परमेत बाजू, परमेत बाजू. लोलवा, लोलवा. ए, इकडे समोर आणा, समोर आणा. ए वीरू. हो दे. हो दे. इथं, इथं, इथं.
मला वाटलं मोठी होईल थोडीशी, ही बघ केवढीशी आहे.
तो उलटा लाव, उलटा लाव लागतो.
गाडा गो गाडा कने उचा गाडा भानगच्या गावडी व सवाकला साकला साकला पाडा गो.
पोदे सूर्यकुमार इंजर्ड आहे, IPLलाच नाही तो पूर्ण, बहुतेक IPLच नाही पूर्ण, IPLच नाही बहुतेक, त्याला वर्ल्ड कप साठी ठेवलंय.
तिथं आहे.
आले तिन्ही वाले खाली, काय रे.
ते पत्र्याचा अडकत नाही. तो राहिले ना, ते पण एवढे खाली.
हा.
कुसवली ना, भुरी झाली तुझी.
हे आयुष, हा जम जरा कवर.
होल्या नेसून झाल्या ना की मग मस्त आहे की देवाची पूजा केली जाते आणि याचा सुद्धा मान असतो, ते मानकरी देवाची मस्त पूजा म्हणजे होळीची पूजा करतात आणि त्यानंतर मग फाग बोलले जातील, फाग लावून मग होळी पेटून दिली जाईल. आणि अशा प्रकारे आम्ही होळी सजवली.
राम लक्ष्मणची लागली होळी रे.
पोदे!
ए वरती वरती वरती.
तुम्ही बाजूला, नाही तर तुम्हाला घेऊन जातील हे पोरं.
इकडे एवढे धावतात ना तेवढ्या इकडे खाली येऊन धावा आईचा.
नुसतं बाजूला उभं कोण होता तरी करतोय. याच्या वाटली पोरं तरी.
तेव्हा नाही बोलव, नाही तर आणला असतो तुमच्या.
आमच्या बाजूला की कलाकच वाटताय.
कला कला हा.
हे एक एक वाजतो ना, फटाके वाजतात. आता तू आणशील तेवढे वाजवेन ना.